BJ महाविद्यालय सायबर सेफ कारगिल विजय दिवस कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024 रोजी BCA BCS विभाग तसेच महाविद्यालयातील 36 महाराष्ट्र बटालियन व 2 महाराष्ट्र गर्ल्स बटालियन यांच्या संयुक्त विद्यमाने क्विक हिल फाउंडेशनच्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या प्रकल्पांतर्गत विजय दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जुन्नर तालुका माजी सैनिक संघाचे प्रतिनिधी व कारगिल युद्धात सहभागी झालेले माजी सैनिक उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी, मान्यवर, माजी सैनिकांच्या उपस्थितीत सामूहिक सायबर शपथ घेण्यात आली.
आज या ठिकाणी क्विक हिल फाउंडेशन आणि बाळासाहेब जाधव कॉलेजतर्फे जे कारगिल दिवसाचं औचित्य साधून त्या निमित्तानं सायबर सिक्युरिटी आणि सायबर सिक्युरिटी संदर्भात जी काही जनजागृती करण्यात येत आहे, आपण हे जे सायबर वॉरियर्स आहात, आपण आणखी लोकांपुढे जाणार आणि लोकांना याबद्दल जागृत करणार. आज पहा, समाजामध्ये सायबर गुन्हे घडत आहेत आणि ते गुन्हे घडत असताना गुन्हे सहन करणाराही तितका जबाबदार असतो. म्हणून प्रत्येकानं जनजागृती करणं गरजेचं असतं. लोकांच्या पुढे तुम्ही जाणार, लोकांना मार्गदर्शन करणार आणि मार्गदर्शन केल्याच्या नंतर लोक जागृत होतीलच असं नाही आहे, पण आपण आपले प्रयत्न करायचे. 100% मन लावून काम करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल अशी मी ग्वाही देतो आणि तुमच्या पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा इच्छितो. धन्यवाद.
कॉलेज प्राचार्य, हेड ऑफ the department यांच्या सर्वांच्या वतीनं कारगिल दिवसाच्या निमित्त साधून इथं आपण cyber security education and information and security या संदर्भात जे काही सेमिनार आपण या ठिकाणी घेतलेले आहे, त्यामध्ये पर्टिक्युलरली आपले जे बाळासाहेब जाधव कॉलेज यांचे विद्यार्थी, प्राचार्य आणि सर्व शिक्षकगण यांनी जे आम्हाला माहिती दिली, त्या माहितीप्रमाणे सायबर शिक्षेमधून सुरक्षा म्हणजे पर्टिक्युलरली आताच्या या कम्युनिकेशनच्या जगामध्ये आणि पर्टिक्युलरली सायबर फ्रॉड आणि याच्याबद्दलची जी आपण माहिती दिली, त्याबद्दल खरोखर आपल्या ह्या टीमचं आम्ही कौतुक करतो. आणि याच पद्धतीनं अजूनही आपण जो घेतलेला वसा जो आहे, त्याच्यामध्ये क्विक हेल्प फाउंडेशन आणि बाळासाहेब कॉलेज यांनी जे जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जो आपण काही शिक्षणाचा जो आता प्रोजेक्ट सुरू केला आहे, त्याला आमच्या माजी सैनिक संघटनेतर्फे बाळासाहेब मुळे साहेब, आमचे खेबडे साहेब आणि सर्व माजी सैनिक यांच्या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला शुभेच्छा देतो.